नमस्कार, शुभ सकाळ. झालं का तुमचं चहा पाणी? माझ्या कानाची लई गोड गोड वाणी. <laughs> कानाची वाणी म्हणजे त्याच्या मुखातून निघणारी वाणी आणि राधा पण त्याची वाणी. <laughs> माझं वय, माझं खराट्याचं गाणं चाललंय ना, खरा खरा चाललंय जाडून जुडून. माझं कशाचं चहा पाणी अजून? तुमचं झालं असं नाश्ता पाणी, चहा पाणी. मी इथं गाते मशीनच्या मागं गोड गोड गाणी. <laughs> तो का तोंडात ब्रश ठेवलाय आणि घेते जाडून गुरांच्या खाली. बिन बादल के सावन बघितलं का? <laughs> मशीनचं काय, खायचं आणि टाकायचं. त्यांना काय टॉयलेटला बाथरूमला कुठं जायची का यायची का काय करायची? <laughs> केल्याशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला, आहे का नाही? थांब थांब, तुझ्या का बघतेस, थांब थांब. नुसतंच मी पण तशीच लय कुळकुटी बरं का. शेपटाला धरू काय धरू? तुझ्या शेपटाने तुला हानते, थांब. <laughs> लय वैताग देतात मग. हम्म, हम्म. <laughs> मी तशी लय कळकुटी बरं का, त्यांना काय नाव ठेवायला जागा नाही. <laughs> गप जाडून घ्यायचं ना, पण त्या लय शेपटा हानी त्यात आहो. मग त्यांना थोडीशी भीती दाखवली पाहिजे ना. एक तर मला कुणी भेट नाही, बेले तर बेल्या त्या थोड्याशा खाय का नाही. <laughs> आता झाडून जुडून घेते, मग कोंबड्यांना खायला टाकीते. <laughs> छान वाटतं आहे का नाही? सावळा सुकुमार श्रीकृष्ण कान्हा, कानाची माझ्या सुंदर वाणी. आणि राजेंद्र रावांचं नाव घेते. <laughs> गावी वाटतात मला गोड गोड गाणी. राजू आप्पाने आणल्यात म्हशी, त्यांना बघून होती बरं का खुशी, पण लाईट नाही आली ना, त्याच्यामुळं लय मळाल्यात, भरल्यात लय धुवा लागत्यान. पहू टाकीत्यात आणि त्याच्यातच बसात्यात रमाटा मांडून.